नमस्कार मित्रांनो, SG Marathi कथा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मागच्या जन्मी तुमचा मृत्यू कसा झाला जाणून घ्या. मित्रांनो, सनातन धर्मात मृत्यूनंतर काय होईल ही बाब अनेक धर्मग्रंथांमध्ये सविस्तरपणे सांगितली आहे. मृत्यूनंतर काय होते हे जाणून घेण्याची प्रत्येकाला जिज्ञासा असते. सर्वांना त्याच्या कर्मानुसार मृत्यूनंतर फळ आणि दंड मिळतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, मागच्या जन्मी झालेल्या चुकांमुळे माणसाला या जन्मात भोगावे लागते. मरणानंतर माणूस या पृथ्वीतलावर आपला देह सोडतो हे सर्वांना माहीत आहे. पण त्याला जिवंत अवस्थेत माणसासारखे दिसणारे कोरडे शरीर मिळते. हे सुखराम शरीर मनुष्याच्या कर्मानुसार फळ देते. कर्माचे फळ भोगण्यासाठी जीवाला त्याच्या कर्मानुसार स्वर्ग किंवा नरक मिळतो. जिथे अनेक सुखांसह स्वर्ग आहे तोच नरक यातना आणि यातनांनी भरलेला आहे. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की गरुड पुराण, अग्निपुराण, कठोपनिषद तसेच नारद पुराणात असे सांगितले आहे की नरकाचे 36 प्रकार आहेत, ज्यामध्ये आत्म्यांना त्याच्या पापकर्मानुसार पाठवले जाते. परंतु असे अनेक वेळा घडते जेव्हा एखाद्या व्यक्तीने मागील जन्मात अनेक चुका केल्या ज्याचे त्याला फळ भोगावे लागते. शिवाय ज्यांना स्वतःच्या जागेवर आत्मनियंत्रण नाही आणि स्वतःचा जोडीदार, मुले, पाहुणे आणि भुकेल्या लोकांना न खायला घालणे अशा लोभी आणि स्वार्थी लोकांनाही नरकात जावे लागते आणि यातना भोगाव्या लागतात. याशिवाय लोभापोटी न्यायालयात खोटी साक्ष देणाऱ्यांना आणि देशासाठी नरकात विकण्याची व्यवस्थाही यमराजाने केली आहे. मृत्युदेवता यमराजाच्या दरबारात त्यांना अत्यंत कठोर शिक्षा दिली जाते. पण आता आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमच्या मागील जन्मी काय होता हे कसे जाणून घ्यावे. आम्ही तुम्हाला सांगतो की तुमची जन्मकुंडली, हस्तरेषा किंवा समुद्रशास्त्र जाणून घेऊन तुमच्या मागील जन्माची माहिती मिळवू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा जेव्हा नवजात बाळ जन्माला येते तेव्हा ते त्याच्याबरोबर मागील जन्माची काही सूत्रे आणि भोग दशांसह आणते. अशी नवजात बालक नाही जी आपल्या भुक्त स्थिती आणि भोग्य स्थितीच्या शून्यात जन्माला येते. ज्योतिषशास्त्रानुसार व्यक्तीच्या सध्याच्या आयुष्यात जे काही चांगले किंवा वाईट सुरळीतपणे चालू असते हा त्याचा मागील जन्माचा प्रारब्ध किंवा भोग मानला जातो.
मागच्या जन्मातील सत्कर्म या जन्मात कोरडे पडले आहेत की मागील जन्मातील पापे या जन्मात उघड होत आहेत हे स्वतःच्या जीवनाकडे बघून समजू शकते. या जन्मात आपण जे काही चांगले वाईट करतो त्याचे फळ किंवा फळ आपल्याला पुढील जन्मी भोगावेच लागते असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. असे देखील होऊ शकते की या जन्मात केलेली चांगली किंवा वाईट कर्म पुढील जन्मापर्यंत आपल्या मागे लागतात. आम्ही तुम्हाला सांगतो की ज्योतिषशास्त्रानुसार नवजात मुलांचा आरोहित बुध किंवा चंद्राची स्थिती उच्च किंवा स्वयं महत्त्वपूर्ण असावी, ज्यामुळे ते त्याच्या मागील जन्मात पुण्यवान व्यापारी असल्याचे संकेत आहे. जर आरोही बुध असेल तर तो व्यापाऱ्याचा मुलगा असल्याने त्याला विविध क्लेश भोगावे लागतात. दुसरीकडे जर एखाद्या मुलांच्या कुंडलीत मंगळ उच्च राशीमध्ये चढत्या घरात स्थित असेल, याचा अर्थ असा होतो की तो मागील जन्मी योद्धा होता. जर मंगळ उच्च, सप्तम किंवा दहाव्या भागात असेल तर असे मानले जाते की पूर्वीच्या चरणात तो अतिशय क्रोधी स्वभावाचा होता. एवढेच नाही तर मुलांच्या जन्मपत्रिकेत 4 किंवा त्याहून अधिक ग्रह उच्च राशीत किंवा स्वतःच्या राशीत असतील तर नवजात मुलाचे परिपूर्ण जीवनात जन्म घेतला असे म्हटले जाते. परंतु जर कुंडलीत 4 किंवा अधिक ग्रह असतील तर मुलांची लक्षणे कमी आहेत असे झाल्यास असे मानले जाते की नवजात मुलाने मागील जन्मात आत्महत्या केली असावी. याशिवाय जर मुलाच्या कुंडलीत आरोही बृहस्पती असेल तर जन्मलेल्या व्यक्ती अधिक धार्मिक स्वभावाची होती असे म्हणतात. जर त्याचा जन्म कुंडलीत कोठेही एखाद्या श्रेष्ठ स्वामीने स्वर्गारोहण केले असेल तर असे मानले जाते की ती व्यक्ती त्याच्या मागील जन्मी एक धार्मिक, सद्गुणी आणि विवेकी साधू, तपस्वी किंवा त्यागी होता. गुरु हा शुभ ग्रहापेक्षा वरचढ असला तरी 5व्या किंवा 9व्या घरात तो संन्यासी मानला जातो. या उलट जर सूर्यकुंडलीत 6व्या, 8व्या किंवा 12व्या भावात किंवा तूळ राशीत असेल तर असे मानले जाते की व्यक्तीचा जन्म मागील जन्मी भ्रष्ट जीवन जगल्यानंतर झाला आहे.
आणि जर तो असेल तर मुलाच्या कुंडलीत ठेवा. जर सातव्या घरात शुक्र असेल तर असे मानले जाते की मूल राजा यासील होता, ज्याने मागील जन्माच्या जीवनातील सर्व सुखांचा उपभोग घेतला होता. परंतु जर त्याच्या कुंडलीत 11व्या, 7व्या किंवा चौथ्या घरात शनी असेल तर असे मानले जाते की मूल मागील जन्मी पापी कृत्यासाठी दोषी होते. यासोबतच जर अपत्याच्या कुंडलीत आरोही किंवा सप्तम भावात राहू असेल तर मुलाचा मृत्यू नैसर्गिकरित्या झाला नसता असे मानले जाते. शिवाय जर रवी 11व्या घरात असेल, गुरु 5व्या घरात असेल आणि शुक्र ग्रह 12व्या घरात असेल तर असे मानले जाते की मूल धार्मिक स्वभावाचे होते किंवा मागील जन्मात लोकांना मदत करते. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की माणसाला त्याच्या मागच्या जन्मी झालेल्या चुकांचे दुःख भोगावे लागते. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.